प्रितेश, मी त्याला लहानपणापासून बघतोय, शाळेपासून बघतोय.
हो.
एक किस्सा सांगतो की आमची एक मुंबईला एक कंपनीची मॅच होती, टाइमशील्डची मॅच होती आणि ओव्हल मैदानावरती, क्रॉस मैदानावर मॅच होती चर्चगेटला. आणि आमच्या एक दोन ग्राउंड पुढे एक शाळेची मॅच चालली होती. तर आम्हाला माहित नव्हतं ही कोण खेळतायत म्हणून, पण आम्ही लांबून बघत होतो की हा पोरगा काय चांगली बॅटिंग करतोय हा, आणि एक डावखुरा फलंदाज होता. तर दोघंही काय चांगले बॅटिंग करतायत. आणि आम्ही टीम मध्ये आम्ही डिस्कस करतो, हा हा कसा शॉट खेळला, तो कसा शॉट खेळला. आणि त्यावेळेला त्यांचे सर स्कूटर घेऊन असे बसले होते. तो पोरगा आउट झाल्यानंतर सरांनी त्याला स्कूटरवर बसून दुसऱ्या ग्राउंडवर, बाजूला दुसरं ग्राउंड आहे आझाद मैदान, तिकडे त्याला नेलं. आणि त्या मुलांनी तिकडे पण दुसरी टुर्नामेंट होती, अंडर 16, हे हॅरिस शील्ड म्हणतात त्याला, आणि अंडर 14 ही झाली गॅल शील्ड. तिथे पण त्यांनी सेंचुरी मारली आणि इथेही सेंचुरी मारली. तर एकाच दिवसात दोन वेगवेगळ्या टुर्नामेंटला सेंचुरी मारणारा तो बॅट्समन होता तो तेंडुलकर.
क्या बात सर. खूप खूप बढिया किस्सा होता, खूप छान किस्सा होता आणि नक्कीच आपण प्रेक्षकांपर्यंत सुद्धा हा किस्सा पोहोचू.